जय शिवराय, जय शंभूराजे. आज एक मे, महाराष्ट्र दिन. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र राज्य दिवस दरवर्षी एक मे रोजी साजरा केला जातो. हा दिवस महाराष्ट्राच्या राज्याच्या स्थापनेचा स्मृतिदिन आहे. एकोणीसशे साठ साली भाषावार प्रांतरचनेनुसार महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि त्याच दिवशी गुजरात राज्याचाही जन्म झाला. मराठी भाषिक लोकांसाठी स्वतंत्र राज्य मिळावे यासाठी संयुक्त महाराष्ट्र आंदोलन चालवले गेले. या आंदोलनात अनेक हुतात्म्यांचे बलिदान झाले. त्याचे स्मरण म्हणून हा दिवस अधिक महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी महाराष्ट्रातील सर्व सरकारी कार्यालयांमध्ये, शाळांमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम होतो. विविध सांस्कृतिक कार्यक्रम, मिरवणुका, व्याख्याने आणि स्पर्धा आयोजित केल्या जातात. महाराष्ट्र हे शूरवीर, संत, कवी, समाजसुधारक आणि कर्मयोग्यांचे राज्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक यासारख्या थोर व्यक्तींनी महाराष्ट्राच्या वैभवात भर घातली आहे. महाराष्ट्र राज्य दिवस हा एकतेचा, अभिमानाचा आणि प्रेरणेचा दिवस आहे. या दिवशी आपल्याला महाराष्ट्रासाठी काहीतरी चांगले करण्याचा संकल्प करावा लागतो. जय महाराष्ट्र. धन्यवाद.